जय जवान, जय किसान. आजच्या ठळक बातम्या. झारखंडमध्ये पहिल्या टप्प्यात पासष्ट पॉईंट तीस टक्के मतदान प्रमाण वाढले. दहा राज्यांत पोटनिवडणुकीसाठी लागली शाई. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल नेत्याची हत्या. हिंदू खतरे में है म्हणणाऱ्यांचे मराठ्यांकडे दुर्लक्ष, मनोज जरांगे यांची महायुतीवर टीका. जानेवारीपासून पुन्हा आंदोलन. ऑल इंडिया एकता फोरमचा महाविकास आघाडीला पाठिंबा, मुस्लीम धर्मगुरू मौलाना सज्जाद नोमानी यांची घोषणा. पीएमसी बँक घोटाळ्यात दोन वर्षांनंतर आज सुनावणी. अनेक कलाकारांच्या खांद्यावर प्रचाराचा झेंडा. काही आप्तांसाठी, काही मित्रांसाठी तर काही सुपारीसाठी. टीम इंडियाने मिळवला रोमांचक विजय. टी ट्वेंटी मालिकेत दोन एक अशी आघाडी. दक्षिण आफ्रिकेला अकरा धावांनी नमवले. तिलकचे शतक. जाती-जातीत भांडणे लावून पोळी भाजण्याचा प्रयत्न, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची सत्ताधाऱ्यांवर टीका. दहशतवाद संपविला, आता नक्षलवादही संपवू, चाळीसगाव येथील सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दावा. अनुसूचित जातीसाठी फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयावर भाजपचा फोकस. पंतप्रधान मोदी नोबेल शांतता पुरस्कारासाठी पात्र, गुंतवणूकदार मार्क मोबियस यांचा दावा. संभाजीनगरमध्ये आज पंतप्रधान मोदी, उद्धव ठाकरे यांच्या सभा. मोदी-ठाकरेंसाठी तीन हजार शंभर तर वाहतुकीसाठी फक्त दोनशे पोलीस. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी व शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोघांच्या गुरुवारी छत्रपती संभाजीनगरात एकाच दिवशी सभा होणार आहेत. मोदी यांची सभा सकाळी साडेअकरा वाजता चिकलठाणा एमआयडीसीतील ग्रॅहम फर्थ कंपनीच्या मैदानावर तर ठाकरे यांची सभा सायंकाळी सहा वाजता मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर होईल. दोन्ही नेते एकाच दिवशी शहरात प्रचारसभा घेण्याची ही पहिलीच वेळ आहे. ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.